4 वाजता मला फोन करा.
बाजीराव तो का?
म्हणजे काही ग्रोथ वगैरे
करून देऊ ना. आता माझं इकडचं तुम्हाला येऊन जाताना अपलोड.
हा या.
आता बघा, याच्यामध्ये आता दोन्हीपैकी एकावरच फोकस करायचं आहे, कोणत्या ह्याच्यावर.
हां हां
हा. आता याच्यामध्ये बघा, जास्त वॉच टाईम काय दाखवू लागलं. वॉच टाईम तर तुम्ही आता लॉंग व्हिडिओ टाकत नाही.
हां, टाकणं चालू केली मी आता 10 तारखेपासून.
बरोबर. फक्त याचा क्रायटेरिया काय आहे?
हां, 6 कितीमध्ये?
6 लॉंग व्हिडिओ पाहिजे. सहा सहा. त्याच्यामध्ये गाणे वापरायचे नाही.
हां,
6 व्हिडिओमध्ये.
6 व्हिडिओ कोणचे किती किती दिवसात टाकायचे?
म्हणजे ते तुम्ही कधी टाका, एक महिना म्हणजे कधी टाका, पण सहा व्हिडिओ, 6 व्हिडिओ पूर्ण पाहिजे.
दोन बाजीराव. अच्छा, 30 दिवसामध्ये तुम्ही 6 व्हिडिओ लंबे कधी टाकू शकता आणि लंबे बी टाकू शकतो आपण.
हां, लांबे.
अच्छा,
आता याच्यामध्ये एक क्रायटेरिया पूर्ण झालेला आहे 3 व्हिडिओचा.
हां, अच्छा, हां
बरोबर. आता 3000 घंटे तर आपल्याकडून शक्यता थोडी कमी आहे, कारण की काम आहे, काम आहे.
हां, 12 महिन्याचं आहे ना ते. हां, काम करून आहे ना ते एवढं.
तर याच्यामध्ये जे आता हे 3 मिलियन होऊ शकतात.
अच्छा, हा 30 मिनिट.
बरोबर.
किती बंद? दोन. हा, विचारू. फोन आला वाटतं घरून आहे ना?
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूकनायका.
राहू दे, बरोबर आहे. याचा कोण आहे? कंपनी आहे का? हे असं प्रोसिजर आहे बंधू, हे कम्प्लीट.
सांगतो मी तुम्हाला, बघू एक मिनिट.
हां, 365 म्हणजे 365 दिवसामध्ये आपल्याला 3000 घंटे कंप्लीट करणे.
हां, आता याच्यामध्ये हे 3000 घंटे सोडून द्या, कारण की तुम्ही लॉंग टाकत नाही, आम्ही लॉंग टाकतो.
हां हां, तुम्ही लॉंग टाक.
आता आमचं संपत आलं ते 3000 माझं एक महिन्यातच.
हां, अच्छा, तुमचे 3000 घंटे होत आले?
आता तुम्ही काम कशावर करतात? मी हा दाखवतो ना, हा दाखवतो ना तुम्हाला.
अरे बापरे,
तर आता तुम्ही काम कशावर करतात?
लंबे लंबे व्हिडिओ.
शॉर्टवर.
हां,
शॉर्टवर काम करतात. मी नॉलेजचे व्हिडिओ टाकतो, माझं कॉन्टेंट वेगळं आहे.
बरोबर.
तर याच्यामध्ये आता 3 मिलियन तुम्हाला हे सोपं आहे. आता हे 3 मिलियन 2 महिन्याचं टार्गेट आहे.
अच्छा
फक्त तुम्हाला याच्यामध्ये काय करणं आहे माहिती आहे का? काही ट्रिक यूज करणं आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगा.
अच्छा अच्छा अच्छा,
काही ट्रिक यूज करणं आहे, त्याच्यामध्ये गाणे नाही जास्त टाकायचे, स्वतःची वाईजच टाकायचे याच्यामध्ये, लवकर चॅनल मॉनिटाईज होईल.
हम्म. अच्छा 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 अच्छा,
आणि जेव्हा इथं अप्लाय बटन येईल का,
अच्छा,
अप्लाय बटन आल्यानंतर मला कॉल करा, मी पुढची प्रोसेस पूर्ण करून देईन.
ओके बंधू.
ते व्यवस्थित समजून सांगा तुम्हाला कसं काय करायचं, कारण की आता व्हिडिओवर तर काम नाही होऊ लागलं ना तुमचं पूर्ण.
हा, ते सविस्तर म्हणजे एकदम निवांत पाहिजे. नाही नाही, हा तेच ना, ते अशी माहिती भेटली म्हणजे कसं माणसाला बरं वाटतं बा. आणि आमच्यासारखी नवीन माणसं आहे तर मग आम्हाला जरा.